नमस्कार, मी स्नेहल घरपणकर, SP9 मराठीमध्ये आपलं स्वागत. तर पाहूयात आजच्या टॉप 9 न्यूज. विरोधकांनी निवडणुकीपुरता विरोध करावा, पण विकास कामासाठी विरोध करू नये. विरोध केल्यास त्यांना जनता धडा शिकवेल, असा इशारा आमदार राजेश क्षीरसागर यांनी पत्रकारांनी विचारलेल्या प्रश्नांवर बोलताना दिला.
अधिकाऱ्यांची मानसिकता जुन्या सरकारच्या बरोबर असल्याने कोल्हापूर शहराच्या विकासासाठी कोट्यावधींचा निधी 3-3 वर्ष देऊनही निधी खर्च केला जात नाही. त्यासाठी आयुक्तांनी यामध्ये लक्ष घालावे. विरोधकांनी कितीही विरोध केला तरी जनता त्या विरोधकांना पायी तुडवल्याशिवाय राहणार नाही, असा इशारा आमदार राजेश क्षीरसागर यांनी दिला आहे. कोल्हापूरमध्ये 15, 16, 17 फेब्रुवारी रोजी 3 दिवस शिवसेनेचे अधिवेशन घेण्यात येणार आहे. याची तयारी सुरू असून यासाठी देशातील आणि राज्यातील शिवसेनेचे पदाधिकारी उपस्थित राहणार असून माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर हे अधिवेशन घेणार असून मुख्यमंत्री शिवसेना पदाधिकाऱ्यांना मार्गदर्शन करणार आहे. कोल्हापूर शहरासाठी 338 कोटी निधी मंजूर झाला असून येत्या 4 दिवसात अमृत योजना मंजूर होणार आहे. कोल्हापूर शहरांच्या रस्त्यांसाठी 100 कोटी, रंकाळा संवर्धनासाठी 20 कोटी आणि गांधी मैदानसाठी 5 कोटी, पंचगंगा निधी सुशोभीकरणासाठी, आरोग्य सेवेसाठी इत्यादी कामांसाठी हा निधी खर्च केला जाणार आहे. या साऱ्यांचे एकत्रित उद्घाटन माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे कोल्हापूर दौऱ्यावर येणार असून त्या दिवशी त्यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात येणार असल्याची माहिती आमदार राजेश क्षीरसागर यांनी पत्रकारांना सांगितली.
महिन्याच्या पहिल्या सोमवारी लोकशाही दिन आणि पालकमंत्री हसन मुश्रीफ यांनी सुरू केलेल्या जनता दरबार जिल्हाधिकारी कार्यालयातील ताराराणी सभागृहात कोल्हापूरचे नवनियुक्त जिल्हाधिकारी अमोल येडगे यांच्या अध्यक्षतेखाली व पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित, महानगरपालिका आयुक्त के मंजू लक्ष्मी यांच्यासह सर्व वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या उपस्थितीत संपन्न झाला.
कोल्हापूरचे नवनियुक्त जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी उपस्थित अधिकारी वर्गाला लोकशाही दिन आणि जनता दरबारात आलेल्या तक्रारींना प्राधान्याने सोडवण्याचे निर्देश दिले. याबरोबरच तातडीने अनुपालन सादर करणे, आवश्यकता पडल्यास सुनावणी घेऊन प्रकरणे निकाली काढा असेही सांगितले. जनता दरबारासाठी पालकमंत्री हसन मुश्रीफ मुंबईतील मंत्रिमंडळाच्या बैठकीमुळे उपस्थित राहू शकले नाहीत, परंतु 2 दिवसांपूर्वी त्यांनी प्रसिद्धीपत्रकाद्वारे आवाहन केले होते, मी उपस्थित नसलो तरी जनता दरबार नियमितपणे होईल. नागरिकांनी समस्या आणि गाऱ्हाणी घेऊन जनता दरबारात यावे आणि नूतन जिल्हाधिकारी, पोलीस अधीक्षक, मुख्य कार्यकारी अधिकारी, कोल्हापूर महानगरपालिकेचे आयुक्त, अतिरिक्त जिल्हाधिकारी यांच्यासह इतर विभागांच्या प्रमुख अधिकाऱ्यांकडे समस्या मांडाव्यात असे आवाहन केले होते.
स्वर्गीय वस्ताद जगन्नाथ जाधव यांच्या पुण्यस्मरणार्थ चिंचोली तालुका शिराळा येथे आयोजित कुस्ती मैदानात हनुमान कुस्ती आखाडा, मल्लविद्या कुस्ती केंद्र शेडगेवाडी आणि कुस्ती निवेदक सुरेश जाधव व दिनेश जाधव मित्र परिवार यांच्या वतीने खानापूर तालुका भुदरगड येथील हलगी वादक मारुती साताप्पा मोरे यांना महाराष्ट्राचा हलगी सम्राट हा पुरस्कार ऑलिम्पिकवर बंडा पाटील रेठरे यांच्या हस्ते देऊन सन्मानचिन्ह व मानपत्र देऊन गौरव करण्यात आला.
मारुती मोरे हे गेली 15 वर्ष हलगी वादन करत आहेत. पश्चिम महाराष्ट्रातल्या अनेक गावातील कुस्ती मैदाने, सांस्कृतिक कार्यक्रमात त्यांनी हलगी वादन करून आपली कला सादर केली आहे. मोरे यांनी हलगी सम्राट सचिन काकासो आवळे यांच्याकडून या कलेचे मार्गदर्शन घेतले आहे. हलगी वादक मारुती मोरे यांच्याबरोबर घुमके वादक अक्षय भोरे आणि ओंकार माने, कैताळ वादक अनिल कांबळे, बाबुराव चव्हाण, रविराज कांबळे हे सहकारी कलाकारांचे सहकार्य लाभत आहे. चिंचोली येथील कुस्ती मैदानातील कार्यक्रमात उपमहाराष्ट्र केसरी संपतराव जाधव, कुस्ती संघटक आनंदराव पाटील, माजी सरपंच शरद पाटील, मल्लविद्या कुस्ती केंद्राचे वस्ताद राहुल पाटील, पैलवान धनाजी जाधव आदींसह चिंचोली गावासह परिसरातील प्रमुख पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
कोल्हापूर महानगरपालिकामध्ये कचरा घोटाळा मोठ्या प्रमाणात होत असल्याने त्याची चौकशी करण्यात यावी अशी सूचना आयुक्तांना देण्यात आली असल्याची माहिती आमदार क्षीरसागर यांनी दिली आहे.
महापालिकेमध्ये यापूर्वी कचरा घोटाळा कधी झाला नव्हता, पण यावर्षी मोठ्या प्रमाणात कचरा घोटाळा झाल्याने त्याची चौकशी करण्यात यावी अशी सूचना महानगरपालिकेचे आयुक्त के. मंजुलक्ष्मी यांना देण्यात आल्या. त्याची चौकशी करून संबंधित अधिकाऱ्यांवर कारवाई करण्यात यावी अशा सूचनाही त्या ठिकाणी देण्यात आल्या. जर कारवाई न झाल्यास आम्हाला त्या अधिकाऱ्यांसंदर्भात कारवाईचा बडगा उगारायला लागेल अशी ताकीद आमदार क्षीरसागर यांनी आज झालेल्या महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांच्या सभेमध्ये दिली. यावेळी महानगरपालिकेच्या आयुक्त के. मंजुलक्ष्मी आणि अधिकारी वर्ग हजर होता.
महाविकास आघाडीच्या बदलत्या भूमिकेमुळे कोल्हापूर लोकसभा मतदारसंघातील उमेदवारांवरून चुरस निर्माण होत आहे. अशातच संभाजीराजे छत्रपती यांनी स्वराज्य पक्षातूनच निवडणुकीला सामोरे जाण्याची ठाम भूमिका महाविकास आघाडीला कळवल्यानंतर उमेदवार बदलण्याच्या हालचाली सुरू झाल्या आहेत.
श्रीमंत छत्रपती शाहू महाराज यांचे नाव समोर आल्यानंतर गेल्या 5 दिवसांपासून संभाजीराजे छत्रपती हे संपर्क क्षेत्राच्या बाहेर आहेत. मात्र अंतर्गत सूत्रांकडून आलेल्या माहितीनुसार संभाजीराजे छत्रपती हे कोल्हापूरच्या आराखड्यात शड्डू ठोकणार आहेत. काँग्रेसमधील एका ज्येष्ठ नेत्यांशी काल 6 जानेवारी रोजी फोनवरून चर्चा झाल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. 11 फेब्रुवारी रोजी संभाजीराजे कोल्हापुरात आल्यानंतर नेमकी भूमिका स्पष्ट करण्याची शक्यता आहे.
महाविकास आघाडीतून सरप्राईज उमेदवार असल्याची घोषणा काँग्रेसचे नेते आमदार सतेज पाटील यांनी काही दिवसांपूर्वी केली होती. यानंतर संभाजीराजे छत्रपती यांचं नाव समोर आलं होतं. हाच धागा पकडत संभाजीराजे छत्रपती यांनी देखील खाजगीमध्ये काँग्रेसकडून आपण अनुकूल असल्याचे अनेक ठिकाणी बोलून दाखवले आहे. महाविकास आघाडी पुरस्कृत स्वराज्य पक्षाला उमेदवारी द्यावी असा प्रस्ताव संभाजीराजे छत्रपती यांनी महाविकास आघाडीपुढे ठेवला असल्याचे सांगितले जात आहे. मात्र महाविकास आघाडीकडून त्यांना तीन घटक पक्षांपैकी एका घटक पक्षात प्रवेश करून उमेदवारी द्यावी असा प्रस्ताव असल्याचे समोर आले आहे. त्यावर संभाजीराजे छत्रपती यांनी स्वराज्य पक्षातूनच निवडणूक लढवण्याचा निर्धार करून महाविकासचा प्रस्ताव धुडकावून लावला होता. संभाजीराजे छत्रपती यांच्या निर्णयावर महाविकास आघाडीने तात्काळ बैठक घेत श्रीमंत छत्रपती शाहू महाराज यांच्या उमेदवारीची चाचपणी केली. त्यानंतर माध्यमातून बातम्या आल्यानंतर संभाजीराजे छत्रपती गेल्या 5 दिवसांपासून संपर्क क्षेत्राच्या बाहेर आहेत. महाविकास आघाडीकडून श्रीमंत शाहू महाराज यांच्या उमेदवारीबाबत लोकसभा मतदारसंघात आढावा घेण्याचं काम सुरू आहे. संभाजीराजे छत्रपती यांच्याशी अनेक प्रसारमाध्यमांनी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला, मात्र तो संपर्क होऊ शकला नाही. दरम्यान सूत्रांच्या माहितीनुसार संभाजीराजे छत्रपती हे कोल्हापूर लोकसभा मतदारसंघातून निवडणूक लढवण्याबाबत कार्यकर्त्यांचे एकमत झाले आहे. महाविकास आघाडीकडून त्यांना उमेदवारी मिळण्याची शक्यता आहे. काल काँग्रेसच्या केंद्रीय पातळीवरून एका ज्येष्ठ नेत्याचा संभाजीराजे छत्रपती यांच्याशी संपर्क झाला आहे. यावेळी काँग्रेसने त्यांच्या भूमिकेवर सकारात्मक भूमिका दर्शवल्याचे माहिती सूत्रांकडून मिळाली आहे. 2 फेब्रुवारीपासून संभाजीराजे छत्रपती हे कोल्हापूर लोकसभा मतदारसंघातून संपर्क दौरे करणार होते, मात्र त्यांनी अचानक दौरे रद्द करून अज्ञात स्थळी निघून गेले आहेत.
11 फेब्रुवारी रोजी बालेवाडी पुणे येथे होणाऱ्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या राज्यव्यापी युवक मेळाव्यासंदर्भात आढावा बैठकीचे आयोजन कोल्हापूर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या बाजार समितीच्या पक्ष कार्यालयात करण्यात आले होते. या कार्यक्रमासाठी कोल्हापूर लोकसभा मतदारसंघासाठी निरीक्षक म्हणून निवड झालेले विशाल वाकडकर, राष्ट्रवादी युवक काँग्रेस पक्षाचे जिल्हाध्यक्ष नितीन दिंडे, राष्ट्रवादी कोल्हापूर शहर युवकचे अध्यक्ष महेंद्र चव्हाण, राष्ट्रवादी काँग्रेस हातकणंगले तालुका युवक अध्यक्ष आकाश कांबळे, राष्ट्रवादी युवक आजरा शहराध्यक्ष आरिफ खेडेकर, त्याचबरोबर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
या कार्यक्रमामध्ये विजय काळे यांनी मान्यवर पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांचे स्वागत केले. प्रास्ताविक शहराध्यक्ष महेंद्र चव्हाण यांनी केले. त्यानंतर जिल्हा युवक अध्यक्ष नितीन दिंडे यांनी आपल्या मनोगतात जिल्ह्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष मोठा करण्याचे काम आदरणीय नामदार हसन मुश्रीफ यांनी केलं आहे. आदरणीय मुश्रीफ साहेबांच्या नेतृत्वाखाली आणि जिल्ह्यामध्ये काम करणाऱ्या विविध पदाधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली कोल्हापूर जिल्ह्यातून हजारो कार्यकर्ते या कार्यक्रमासाठी आपण पुण्यामध्ये घेऊन जाऊ असे आश्वासित केले. निरीक्षक विशाल वाडकर यांनी मेळावा यशस्वी होणे याविषयी मार्गदर्शन केले. या कार्यक्रमाचे आभार आकाश कांबळे यांनी मानले.
रोटरी परिवारातील सदस्यांसाठी पर्वणी ठरणारी आशाळे ही 65वी रोटरी डिस्ट्रिक्ट परिषद कोल्हापूरमध्ये 2, 3 आणि 4 फेब्रुवारी 2024 असे 3 दिवस चालली. कोल्हापुरात सुवर्णभूमी लॉन्स, शिरोली जकात नाका या ठिकाणी संपन्न झालेल्या या परिषदेस कोल्हापूर, सांगली, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सावंतवाडी, संपूर्ण गोवा याबरोबरच हुबळी, धारवाड, बेळगाव या उत्तर कर्नाटक आदीसह विविध राज्यातील 2000हून अधिक रोटरियन सहभागी झाले होते. या परिषदेत 3 दिवसात विविध तज्ज्ञांमार्फत मार्गदर्शन झाले.
परिषदेच्या आज तिसऱ्या दिवशी डॉक्टर GS Kulkarni यांनी दीर्घायुष्याचा मंत्र या विषयावर बोलताना त्यांनी जीवनात सकारात्मक विचारांनी वाटचाल करणं गरजेचं आहे असं सांगून योग्य आहार, चांगला व्यायाम हे दीर्घायुष्यासाठी महत्त्वाचं असल्याचं सांगितलं.
रोजंदारीवर असणारे KMT चालक वाहक असे 157 कर्मचाऱ्यांना शासन दरबारी समाविष्ट करावे असा प्रस्ताव आमदार राजेश क्षीरसागर यांनी शासनाकडे सादर केला आहे.
रोजंदारीवर असणारे KMTचे चालक वाहक असे 157 कर्मचारी शासन दरबारी कायम करण्यात यावे अशी मागणी आमदार राजेश क्षीरसागर यांनी नगरविकास मंत्रालय मुंबई यांच्याकडे केली होती. त्याची प्रत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना देण्यात आली असता मुख्यमंत्री शिंदे यांनी तातडीने 157 कर्मचाऱ्यांना शासन दरबारी समाविष्ट करण्यात यावे तसे पत्र कोल्हापूर महानगरपालिकेचे आयुक्त यांच्याकडे 27 डिसेंबर 2023 रोजी देण्यात आले होते. परंतु त्या पत्राची अद्याप दखल घेतली गेली नाही. आज आमदार राजेश क्षीरसागर हे महानगरपालिकेत येणार आहेत याची बातमी लागताच KMTचे कर्मचारी शिष्टमंडळ यांनी आमदार राजेश क्षीरसागर यांची भेट घेतली असता आयुक्तांना सांगतो असे आश्वासन दिले. यासंबंधी महापालिकेचे चीफ ऑफिसर प्रदीप मेहतर यांच्याशी संपर्क साधला असता त्यांनी 157 KMT कर्मचारी कायमस्वरूपी करण्याचा प्रस्ताव तयार आहे आणि आयुक्तांनी शिफारस केली आहे. येत्या 2-4 दिवसात हे पत्र देण्यात येईल असे SP9चे प्रतिनिधी विजय बकरे यांना सांगितले.
या शिष्टमंडळात संघटनेचे अध्यक्ष प्रमोद पाटील, उपाध्यक्ष सचिन गवळी, मानसिंग जाधव, सुरेश मुधोळकर, हिंदूराव येजरे, किशोर वरुटे, तानाजी कुंभार, आनंदा पाऊडकर, आनंद अडके, विशाल लवटे, राजू तावरेकर, प्रवीण जाधव, सचिन गायकवाड यांचा समावेश होता.
राधानगरी तालुक्यातील मेघार्डे येथील ग्रंथालयाचे अध्यक्ष प्रकाश ईश्वरा पाटील यांना सन 24 सालचा आदर्श ग्रंथालय पुरस्कार नुकताच जाहीर झाला असून त्यांना कोल्हापूर जिल्हा ग्रंथालय संघ व पुणे विभागीय ग्रंथालय संघाचे अधिवेशन घुणकी येथे झाले. त्यावेळी आमदार विनयजी कोरे यांच्या हस्ते देण्यात आला.
या कार्यक्रमास महाराष्ट्र राज्य ग्रंथालय संघाचे अध्यक्ष डॉक्टर गजानन कोटेवार, सहाय्यक ग्रंथालय संचालक श्रीमती शालिनी इंगोले, जिल्हा ग्रंथालय अधिकारी श्रीमती अपर्णा वाईकर, ग्रंथमित्र गुलाबराव पाटील, हिंदूराव पाटील, सुशांत मगदूम, ग्रंथालयाचे कार्यवाह भीमराव पाटील, उपाध्यक्ष दत्ता देशपांडे, ग्रंथमित्र मधुकर सुतार, ग्रंथपाल उपस्थित होते.
आजच्या टॉप 9 न्यूज इथे संपल्या. पुन्हा भेटूत नव्या बातम्यांसोबत. तोपर्यंत तुम्ही पाहत रहा SP9 Marathi, your time your news. धन्यवाद.